नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वाल्मिक गोकुळ पाटील, राहणार बाबडे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, राज्य महाराष्ट्र. मी दोन हजार बारा तेरापासून शेती करायला लागलो. पूर्वीसुद्धा मका लावत होतो, आतासुद्धा मक्काच लावतो. पण मध्यंतरीच्या काळात दोन तीन वर्षापूर्वी काय झालं, दोन तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस मका लावला तर मका लावल्यानंतर अमेरिकन लष्करी अळी मक्यावर आली. मका आल्यानंतर आता रोज जसं आपण शेतामध्ये फिरायला जातो त्या पद्धतीने मी शेतात गेलो. तर शेतात गेल्यानंतर अळीचं प्रमाण एवढं झालेलं होतं की असं वाटत होतं की आता गुरांना चाराही मिळणार नाही आणि मका तर येणारच नाही, म्हणजे मका येणार नाही असं वाटत होतं. मग मी बाजारातून विविध प्रकारचे औषधी खरेदी करून आणले, गॅस पॉयजन आणले दुकानावरून. गॅस पॉयजन आणल्यानंतर पाहिजे तसा काही रिझल्ट मिळालेला नाही. त्यावर्षी मला उत्पन्नातसुद्धा घट आली, त्याच्यामुळे मला चारासुद्धा मिळाला नाही आणि उत्पन्नातसुद्धा निम्मे घट आली आणि बाजारभावसुद्धा कमी मिळाला. तर मग तशातच मला एक डेलिगेट कंपनीचे प्रतिनिधी मिळाल्यानंतर त्यांनी मला डेलिगेट औषधाविषयी माहिती दिली. माहिती दिल्यानंतर मग मी औषधी महाग आहे, माझ्या मनातसुद्धा हाच विचार आला की औषधी महाग आहे, परंतु मारली. मारल्यानंतर मी स्वतः माझा प्रयोग केला तर मला फवारणी केल्यानंतर मी मक्का पंधरा दिवसाचा झाला. पंधरा दिवसानंतर फवारणी केल्यानंतर दुसरी फवारणी परत एकरी शंभर एम एल डेलिगेट फवारलं आणि तेव्हापासून मक्का उत्पन्न मला एकदम पीक जोमदार आलं. मक्काचे कणसंसुद्धा पूर्णपणे भरले, म्हणजे कणसामध्ये सुद्धा आई दिसत नाही, काढायच्या वेळेससुद्धा आई दिसत नाही आणि गुरांना चारा एकदम व्यवस्थित चारा मिळतो. आणि विशेष म्हणजे डेलिगेट औषधाचं असं आहे, आता मी स्वतः फवारणी करतो तर फवारणी करतानासुद्धा साईड इफेक्ट काहीच नाही आहे किंवा कुठलाही त्रास होत नाही, बिनधास्तपणे माणूस मारतो. तर आपण डेलिगेट औषधी वापरल्यानंतर मी खूप समाधानी आहे. म्हणजे मी एकच सांगू इच्छितो शेतकरी बंधूंना, डेलिगेट दोनदा पीक जोमदार.